मला <प्ला> आपल्याला विनंती करायची आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेचं समर्थन करण्यासाठी आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत आपल्या सर्वांना माहिती आहे या भंडारा जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर शेवटची लोकसभेची निवडणूक लोक लढायला आले बाबासाहेब आंबेडकरांना डायबिटीज सारखा गंभीर आजार बाबासाहेब आंबेडकरांना बीपी सारखा आजार बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टरांनी सल्ला दिला होता के तुम्ही प्रचाराला आणि घराच्या बाहेर जाऊ नका तुम्ही आराम करा तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर या भंडाऱ्यामध्ये आले बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होत संविधान जरी मी लिहिलं असलं तरी संविधान चालवण्यासाठी मला खासदार बनणं गरजेचं आहे खासदार बनण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यामध्ये आले खासदार बनण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर या गोंदियामध्ये आले बाबासाहेब आंबेडकरांना कोणी पाडलं का पाडलं याचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी आपल्याला एवढीच विनंती करतोय की बाबासाहेब आंबेडकर आजारी असताना सुद्धा खासदार बनण्याच्या निवडणुकीला मैदानात उतरतात पण त्या बाबासाहेब आंबेडकरांचं लोकसभेचं गांभीर्य आपल्या जनतेला कळालं का आपल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीचं सिरियसनेस आहे का आपल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीचं गांभीर्य का आपले अनेक लोक जयंतीच्या तयारीला लागल्यात मी काही जयंतीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देईल पण बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना एक सल्ला दिलाय तो आपल्याला ऐकावा लागेल अनेक जयंत्या होतात मी तर साहेब एवढे गायक बघितलेत एक गायक आहे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे म्हणतो तोच गायक होतो त्यामुळे कोणता गायक अनेक वक्त्यात फुले शाह आंबेडकरांच्या हातभर भाषण करतात आणि काम बीजेपीचं करतात काम काँग्रेसचं करतात बाबासाहेब आंबेडकरांचं फुले शाहचं नाव घ्यायचं आणि बटन या काँग्रेस भाजपची चमचेगिरी करायची अशा सगळ्या टोळ्यांना कारण या टोळ्यांना राजकीय क्रांती करायची नाही यांना फक्त स्वतःची प्रसिद्धी पार करायची आहे आणि स्वतःचे काही पोट भरणारे अवलाबी आहेत त्यांच्यापासून कृपा करून सावध राहा ही भाषण करतील भरपूर भाषण करतील बाबासाहेब आंबेडकरांनी एक चांगला सल्ला आपल्याला दिलाय तो आपण सगळ्यांनी पाळावा येत्या चौदा एप्रिलला गावागावामध्ये आपला आदिवासी असेल ओबीसी असेल भटका असेल मुस्लिम असेल कुणबी असेल तेली असेल अठरा पगड या सगळ्या जातीच्या लोकांना बाबासाहेबांच्या जयंतीचा आणि जन्मदिनाचा जर जा आनंद झाला असेल तर सगळ्या गावाला एकदा गाव जेवण द्या गाव जेवण द्या आपल्या होती त्यांना जेवणाच्या पंक्तीमध्ये बसवा गावामध्ये एक सलोखा आणि बंधुभावाचं वातावरण वा निर्माण होईल मी बाळासाहेब आंबेडकरांनी आज दिलेल्या सल्ल्याचं आपण जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे कारण आमच्या सगळ्या जयंत्या साहेब काँग्रेसच्या भाजपाच्या पैशावर जर जयंत्या काही माणसं करत असतील तर आंबेडकरांची जयंती आंबेडकर वाद मजबूत करण्यासाठी आहे का आंबेडकरांची जयंती ही आंबेडकरी विचाराला संपवण्यासाठी आहे पैसा भाजप मध्ये काय चालू आहे मी जास्त आपल्यातला आणि साहेबातला अंतर घेणार नाही बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये मला भंडाऱ्यातल्या तमाम लोकांना भंडाऱ्यात मी गेल्या पंधरा वर्षापासून सातत्याने येत राहिलेलो आहे मला माहिती आहे या जिल्ह्यातल्या लोकांना कळेल कदाचित महाराष्ट्राला कळेल की नाही मला माहीत नाही पण आमचा शहर म्हणतो एक दुसरे सिर्फ सताने में लगे है और गुलामी में जिंदगी बिताने में लगे हैं, हराया इनके बाप को जिन्होंने चुनाव में ये बरसों से उन्हीं को जिताने में लगे हैं। आज ही वहां बोलने की मानसिकता नीती पा साहेब आंबेडकर स्वत स्वतंत्र राजण गपासन उब कर जे लोग आम सी पन्नास सत्तर वर्ष फुले आंबेडकरांचं नाव घेऊन हो राजकारण करणाऱ्या माणसांचा एक कलमी कार्यक्रम काय भाजपा रोकायचे असेल तर चला काँग्रेसकड भाजपा रोकायचे असेल चला काँग्रेसकड भाजपा रोकायची असेल चला काँग्रेसकड आता काँग्रेसही गेली आणि हे आमचे आंबेडकरवादी तर कुठं आहेच नाही एक जागेसाठी अर्ध्या जागेसाठी राज्यसभेसाठी विधान परिषदेसाठी भिकाऱ्यांच्या कटोऱ्या घेऊन भिकारी बसल्या या भिकाऱ्यांच्या लाईन वंचित बहुजन आघाडीला पाण्याची ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्या सगळ्यांच्या तोंडावर चपराक बाळासाहेब आंबेडकर आहेत वंचित बहुजन आघाडी भागीदारीची गोष्ट करते वंचित बहुजन आघाडी समानतेची गोष्ट करते आणि आज महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष फुटलेले आहेत सगळे पक्ष पूर्ण राष्ट्रवादी फुटलेली आहे शिवसेना फुटलेली आहे काँग्रेस काँग्रेसच्या बाबतीत भंडारातल्या लोकांना माहिती आहे याच नाना पटोलेला विचारा दोन हजार एकोणीस मध्ये इथं जोगेंद्र कवाडेचा पोरगा पंजावर उभा होता त्याचं डिपॉझिट जप्त झालं नाना पटोले तुमची काँग्रेस काय करते आणि तुमचे छुपे अंजे काय जर इथं राज पटोले पंते ले ले ला, ता ला, ने नाना पटोले स्वतः मैदानात आला असते पण ते स्वतः आलेले नाही त्यांनी एक डमी उमेदवार मैदानात आणलेला म्हणून इथं भारतीय जनता पार्टीला जिंकवण्याचं षडयंत्र नाना पटोले न केलेलं आणि ते हालून पाडण्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेब मैदानात आहेत संजय केवटजी मैदानामध्ये आहेत आपण सर्वांनी बाळासाहेबांना साथ देण्याचं वचन देऊया आणि मी संजय केवटजी यांच्या चिन्हाला येत्या एकोणीस तारखेला सकाळी सात पासून पाच पर्यंत ऊस शेतकऱ्याच्या समोर आपण बटन दाबाचे दाबणार ना वचंद्या साहेबांना भंडारा आणि गोंदिया जिल्हा दोन्ही वर करून सांगा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो तुम्हा सात बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो तुम्हारे साथ हे उरलेले सहा सात दिवस एक सुद्धा माणूस आराम करणार नाही इथं हजारो लोक जमले आहेत तुम्ही फक्त संकल्प करा तुम्ही सगळ्यांनी जर ताकद लावली तर एकोणीस तारखेला खासदार बनण्याची ताकद फक्त वंचित बहुजन आघाडी आहे आंबेडकरी मतदार साडेतीन चार लाख आंबेड फुले आंबेडकरी मतदार या जिल्ह्यामध्ये आहे आमचे संजय केवट साहेब ज्या समाजाचे आहे त्याही समाजाचं दोन लाखापेक्षा जास्त मत आहे म्हणून आपल्याला मी शेवटची विनंती करून थांबतो बांधवांनो मला माहिती आहे महाराष्ट्रात खूप चर्चा चालू आहेत मी आपल्या सगळ्यांना सांगतो की लगाम लगाम जुलमो के सिलसिलो भी लगेगा मध्ये अक्षय भालेराव मेला मध्ये गिरधारी तप घाले मेला त्यांचे अश्रू पुसण्यासाठी कोणता नाना पटोले कोणता मेंढे कोणता भाजपा आणि काँग्रेसचा नेता जात नाही जातात फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कोण जाता आमच्या माणसांचे मुर्दे पाडले जातात नेता जाता नहीं से साहेब आंबेडकर जात म्हणून आपल्याला सांगतोय की लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा और जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा घर के ऊपर जो तेरे लगा है नीला झंडा तो कोशिश तो कर यार एक दिन वो लाल किले पर भी लगेगा वो लाल किले पर भी लगेगा आपण सर्वजण उस शेतकऱ्याचं बटन दाबून बाळासाहेब आंबेडकरांची ताकद वाढवाल आणि संजय केवट साहेबांना प्रचंड बहुमतानं विजयी कराल एवढीच अपेक्षा जय भीम जय जय सेवा खुदाफिस